सातबारा कोरा करा.
नाही, नाही,
तुम्ही विधानसभेला काय म्हणला होता? कोरा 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 कोरा.
तीन वेळेस कोरा.
तुम्ही कोरा करा आणि आता जे पैसे आहेत, तुम्ही मुंबई, पुण्याचा, ठाण्याचा विकास थोडा थांबवा. ब्रिजला पैसे तुम्ही 2000 कोटी, 20,000 कोटी देताय, त्यातलं थोडं थोडं पैसे एक 10-10 हजार कोटी, 20-20 लाख कोटी जर एका एका जिल्ह्याला दिलं तर प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट सांगता येईल, वाटता येईल, त्याला ह्याला देऊन टाका. तेवढा तर दिलासा मिळेल ना त्याला. आता हे
शेतकऱ्यांचा विरोध असताना शक्तीपीठ दाबून दडपून काय गरज आहे?
काही गरज नाही ना.
3 वर्षाला करता येईल ना ते.
आणि शक्तीपीठाचा पैसा अरे
एका किलोमीटरला 100 कोटी खर्च आहे.
पर्सेंटेज काय मिळणार आहे का?
मग तेच मग.
ह्याला आम्ही कार्यकर्त्यांनी जागं झालं पाहिजे, माझी विनंती. तुम्ही कलेक्टर व्हा. आता मी कलेक्टरशी बोलतो बा. आम्ही जरी मंत्री, माजी मंत्री असतो तर पैसे म्हणून कलेक्टर जवळ चावे, SP जवळ चावे असते. मग त्या गोष्टीचा बी अभ्यास करा बा. हा शास्त्रज्ञ व्हा. न्यूटननं शोध लावला गॅलिलिओ ह्याचा कशाचा? सफरचंदाचा. तर खाली पडलं, सफरचंद खाली पडलं म्हणून ग्रॅव्हिटी आली ना गुरुत्वाकर्षण. तसं तुम्ही सायंटिस्ट झालं पाहिजे, आहे का नाही? तुम्ही डॉक्टर झालं, MD झालं पाहिजे चांगलं वगैरे, असंही केलं पाहिजे पाहिजे का नाही?
विकास मंत्री आमदार महादेव जानकर साहेब यांनी मराठवाड्यामध्ये कार्यकर्त्यांसोबत दौरा केला. त्यामध्ये कार्यकर्त्यांना किंवा शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलं की सरकारने सातबारा कोरा कोरा करणार होते तर का केलं नाही? शक्तीपीठ, शहरामध्ये मोठमोठे प्रोजेक्ट हे बंद करून शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे. राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर साहेब यांनी प्रत्येक शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपये मदत करावी अशी मागणी सरकारकडे केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.